नमस्कार, मी श्रीपाद सुपणेकर. निरामय जीवनमध्ये आपलं स्वागत. आपण जाणून घेत आहोत स्वयंपूर्ण उपचारांबद्दल. आपल्या सोबत आहेत निरामय वेलनेस सेंटरचे संस्थापक संचालक योगेश चांदोरकर आणि Amruta Chandorkar. नमस्कार सर. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार. मागच्या भागामध्ये आपण असाध्य आजारांविषयी बोललो, मला त्याविषयी पुढे बोलायचंच आहे. पण माझा आजचा पहिला प्रश्न असा आहे की आजार होण्यापूर्वी मी जी काही काळजी घेतो किंवा घ्यायला पाहिजे, तर Swayampurna Upchar त्यामध्ये मला मदत करू शकते का आणि कशी?
नक्की करू शकतात. आता Swayampurna Upchar नक्की काय करतात हे आपण समजून घेतलंय की आपला जो सूक्ष्म देह आहे, आपला जो ऊर्जा देह आहे, त्याच्यामध्ये साठलेल्या नानाविध गोष्टी ज्या नकारात्मक आहेत, ज्याचा आपल्याला ओझं होतंय आणि त्या ओझ्याखाली तुमचं शरीर हे त्रासात जात आहे, त्यालाच काढण्याची प्रोसेस ही या उपचारांमध्ये केली जाते. त्याच्यामुळे कोणताही आजार होऊ नये म्हणून देखील हे उपचार काम करतातच. म्हणजे ज्या वेळेला कुणीतरी रुग्ण एखादा आजार घेऊन येतो, समजा गुडघेदुखीचा त्रास आहे म्हणून तो आलाय आपल्याकडे, त्याचा फोकस आहे गुडघेदुखी. पण जेव्हा आपण ह्या तत्वांना संतुलित करतो तेव्हा त्या गुडघेदुखीबरोबरच त्याचे इतर त्रासही, मग त्याला वाताचा त्रास असेल, त्याला पित्ताचा त्रास असेल, डोकेदुखी असेल, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये फरक पडतो. त्याच्या विचारांमध्ये देखील फरक पडतो. कारण गुडघेदुखी ही समजा वाताशी निगडीत असेल तर तो वात वाढतोय ना, आणि तो वात वाढण्याची कारण कदाचित आहार असेल, कदाचित विहार असेल, आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे विचार तर आहेच. त्यामुळे आपण जेव्हा तत्वावर काम करतो, मग तुम्ही आहारातनं जरी ते तत्व बिघडलेलं असेल, तुमचा विहार योग्य व्यायाम होत नाहीये त्याच्यामुळे जरी ते तत्व बिघडलं असेल, आणि विचार चुकीचे होत आहेत त्याच्यामुळे जरी ते तत्व बिघडलं असेल, तरी ते अतिरिक्त तत्व आपण तिथून काढतोय, त्याला मुक्त करतोय. त्याच्यामुळे गुडघ्यामध्ये अडकलेला जो वात आहे तो तिथनं निघतोय. पण तो जर वात असेल तर त्याचं मूळ तुमच्या हृदयचक्र आणि विशुद्ध चक्राशी निगडीत आहे. कारण आयुर्वेद ज्याला वात म्हणतो तो वायू आणि आकाश याचं मिश्रण आहे. त्याच्यामुळे इथे जर तुमचा वात अतिरिक्त होतोय तर त्याचे तुम्हाला तो पुरवण्याची जी माध्यमं आहेत, जी चक्र आहेत, ती ही दोन आहेत. आणि मग आपल्याला काम फक्त इथे नाही तर त्याचबरोबर इथेही करावं लागतं. जिथे जिथे तो साठलाय तिथे सगळीकडे करावं लागतं. कारण एकच आजार जरी घेऊन आला त्याची पाळंमुळं अनेक ठिकाणी आहेत आणि त्याच्याच बरोबर वाताशीच निगडीत इतर त्रास ते देखील तुमचे बरे होतात. तुम्ही घेऊन येता एक, अनेक गोष्टी बऱ्या होतात आणि याच्यासाठी तुमची साठवणूक तीच स्वच्छ करत असतो आम्ही.
म्हणजे खरं तर हे पाऊल योग्य आहे की मला पुढे जाऊन काहीतरी मोठा आजार जर टाळायचा असेल की मला मोठा आजार होऊ नये म्हणून, तर मग मी नियमितपणे उपचार घेतले पाहिजेत. जसं आपण एक इन्शुरन्स काढतो की बाबा उद्या उठून मला काही झालं, मला हॉस्पिटलाइज करावं लागलं तर त्याची एक तरतूद मला आत्ता केली पाहिजे. पण मला हॉस्पिटलमध्ये भरतीच व्हायचं नाहीये, तर मला Swayampurna Upchar घेतले पाहिजेत. तो हा तुम्ही खूप छान सांगितलं. माझा आता एक दुसरा छोटासा प्रश्न, किरकोळ प्रश्न असू शकतो तो कदाचित, की मी रात्री झोपलेलो नाही, माझं आत्ता एक डोकं दुखतंय, मी ऑफिसला गेलेलो आहे, माझं डोकं दुखतंय, किंवा मला एक प्रेझेंटेशन द्यायचं आहे ऑफिसमध्ये, मला टेन्शन आलंय, किंवा मला परीक्षेला जायचंय, मला टेन्शन आलेलं आहे, मी गर्दीमध्ये माझी चिडचिड होतीये, तर ह्याच्यावरती इन्स्टंट असे जे उपचार आहेत, खरं तर हा प्रश्न विचारताना मला थोडंसं ऑकवर्ड वाटतंय, कारण इन्स्टंट नूडल्स सारखं हे असं कसं असू शकतं, पण तरी मुद्दाम मी हा प्रश्न विचारतोय, कारण हा पण एक मोठा वर्ग आहे की माझं आज डोकं दुखतंय, उद्या कदाचित नाही दुखणार आहे. हा, मला प्रत्येक वेळेला एक प्रेझेंटेशन देताना ऑफिसमध्ये, कॉन्फरन्समध्ये मला दडपण येतं. हा, तर तिथे तुम्ही काम करू शकता का? म्हणजे Swayampurna Upchar कसे काम करतात, की मी एक फोन केला आणि बरं झालं, असं इन्स्टंट होऊ शकतं?
100% होऊ शकतं. मुळातच इन्स्टंट म्हणजे काय, मी गोळी घेतली आणि माझं तासाभराने डोकं बरं झालं. आपण जे काही आत्ता खूप मोठा वर्ग, रादर 90-95% लोक आपण जे मॉडर्न सायन्स जी पॅथी फॉलो करतोय त्यांचा दावा हाच आहे की गोळी घेतली की पुढच्या तासाभरात त्याचा परिणाम मिळतो. त्याच्या पुढे जाऊन Swayampurna Upchar घेतले तर पुढच्या 15 मिनिटांमध्ये त्याचा उपयोग होतो.
इतकं फास्ट?
इतकं फास्ट हे असू शकतं.
हा,
म्हणजे आपल्याकडे जे पेशंट येतात त्यांचं सिम्टमॅटिक पेन जे काही आहे, समोर बसलेल्या व्यक्तीचं सिम्टमॅटिक पेन 15व्या मिनिटाला त्याला फरक पडलेला असतो. ट्रीटमेंट पूर्ण झाली की जर त्याला चालायला त्रास होत असेल, खूप दुखत असेल, तर त्याचं दुखणं कधी कधी तर पूर्ण बरं होतं त्या वेळेपुरतं, किंवा त्यात 15-20% 50% फरक पडतो ट्रीटमेंट पूर्ण होईपर्यंत.
बरं. म्हणजे मी ऑफिसला निघालेलो आहे, प्रेझेंटेशन द्यायचं आहे, मी गाडीत बसून तुम्हाला फोन केलेला आहे, मी ऑफिसमध्ये जाईपर्यंत मी फ्रेश झालेलो आहे.
निश्चित होऊ शकतं असं.
म्हणजे हे मी चांगलं मला का वाटतं ह्याच्यासाठी माहिती का, कारण आहे ना, तरुण पिढीला, आमच्या तरुण पिढीला पेन किलर्स घेण्याची एक सवय आहे. आम्हाला ताप आलाय पण ऑफिस आपण दांडी मारू शकत नाहीये, आम्हाला एक इंजेक्शन घ्यायचंय. सो या घाईघाईने केलेल्या गोष्टी या शरीरावरती कुठंतरी हानिकारक ठरणार आहेत. मग त्या तुलनेमध्ये हे उपचार कितीतरी
मध्ये जेव्हा अगदीच आपण निरामय नवीन नवीन सुरू केलं होतं तेव्हा आपण 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी हा प्रयोग केला होता. साधारणपणे एका वेळेला आपण 250 मुलांवरती ट्रीटमेंट केली होती.
आणि त्यावेळेला ट्रीटमेंट झाल्यानंतर, म्हणजे परीक्षा झाल्यानंतर, रिझल्ट लागल्यानंतर कित्येक पालकांनी असं सांगितलं की ह्या मुलांच्या मार्कांमध्ये 5 ते 15% फरक पडला आहे.
वा, बेस्ट रिझल्ट आहे. तर माझ्या मते आता आयांची आणखीन एक काळजी तुम्ही मिटवलीत असं म्हणायला मला हरकत नाहीये, कारण मुलांना परीक्षाच द्यायच्या तर लहानपणापासून, म्हणजे अगदी नर्सरीपासून ते ग्रॅज्युएशन, पुढे MS वगैरे ज्या काही गोष्टी आहेत, आणि तो जर ताण मुलांचा जर घालवायचा असेल तर मुलांसाठी पण Swayampurna Upchar हे खूप चांगले आहेत आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट्स आहेत, आत्ताच सरांनी सांगितलं.
आजही 10वी 12वीची परीक्षा असेल, इंजिनिअरिंगच्या मोठ्या मोठ्या परीक्षा असतील, आमच्याशी निगडीत जे जे कोणी आहेत ते सगळे परीक्षेला निघण्याच्या पूर्वी निरामयला फोन करतात, 5 मिनिटं ट्रीटमेंट घेतात, Meditation करतात आणि मग परीक्षेला जातात. आणि त्यांचा अनुभव त्याच्यामुळे हा आहे की ते शांत असतात, त्यांनी जे केलेलं असतं ते त्यांना आठवतं. अशा अनेक केसेस आहेत की ज्या सगळं येत असतं, परीक्षेला बसतात, पेपर हातात येतो आणि ते ब्लँक होतात, आणि ज्या वेळेला ती वेळ संपते, पेपर देतो आपण आणि त्याच्यानंतर बाहेर पडताना सगळं आठवतं. हे कितीतरी जणांबरोबर होतं, कारण ह्याचं कारण आहे स्ट्रेस. आज्ञाचक्रामध्ये जो स्ट्रेस तुम्ही साठवता त्याच्यामुळे तुमच्या मेंदूमध्ये सगळं आहे, तुम्हाला सगळं येत आहे, पण तो स्ट्रेस तो इतका अति होतो की तिथे ज्या वेळेला आता ते मला उतरवायचंय त्यावेळेला तो स्ट्रेस अडसर बनतो आणि तो ब्लॉक करून टाकतो सगळं. तुम्हाला काहीही आठवत नाही, तुम्ही ब्लँक होता. अशा सगळ्या गोष्टी आपल्या उपचारांमुळे निघून जातात. तुमचा हा स्ट्रेसच तर आम्ही रिलीज करतो.
मी खरं ही फार मोठी गोष्ट आहे. मी आता ट्रीटमेंटकडं मला यायचं आहे. तर आतापर्यंत ट्रीटमेंट काय काय करते हे आपण बघितलेलं आहे. आता ही ट्रीटमेंट घेण्याची प्रक्रिया कशी आहे मला समजलं आता की बाबा निरामय हे काम करते आणि मला घ्यायची आता ट्रीटमेंट, तर मग त्यासाठी प्रोसिजर काय?
ट्रीटमेंटसाठी आपले 4 सेंटर्स आहेत. आपलं मुंबईला दादरला सेंटर आहे, पुण्यामध्ये अपावन चौकामध्ये आहे, कोल्हापूरमध्ये शाहूपुरीमध्ये आहे आणि चिंचवडमध्ये चापेकर चौकामध्ये आहे. या 4 सेंटरपैकी कुठेही जिथे तुम्हाला शक्य आहे तिथे तुम्ही येऊ शकता किंवा ऑनलाईन देखील तुम्ही भेटू शकता.
आम्ही तेच म्हणणार होतो की फिजिकली जावं लागतं का?
तुम्ही जर ह्या भागांमध्ये असाल तर इथे या, जर तुम्ही बाहेर कुठेतरी असाल तर तुम्ही ऑनलाईन देखील भेटू शकता. तुम्हाला नंबर स्क्रीनवरती दिसतोच आहे, तिथे जेव्हा तुम्ही फोन करता तुम्हाला अपॉइंटमेंट तुमच्या वेळेप्रमाणे आणि उपलब्धतेप्रमाणे मिळते. आणि मग त्यानंतर जे आमचे एक्सपर्ट्स आहेत असं म्हणू आम्ही दोघं आणि आमची एक्सपर्ट्सची टीम यांच्यापैकी कुणाला तरी तुम्ही भेटता. तुम्ही जेव्हा भेटता तेव्हा तुमचा काही डेटा हा तत्पूर्वी आपल्याला लागतो किंवा सेंटरला आला तर तुमच्याकडनं फॉर्म भरून घेतला जातो, ज्याच्यामध्ये तुमची सगळी माहिती असते, काही हिस्ट्री असते. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही भेटल्यानंतर आपलं बोलणं होतं. बोलणं होताना काही प्रश्न विचारले जातात आवश्यकतेप्रमाणे आणि तो तुमचा ऑरा, जो तुमचा ऊर्जा देह आहे त्याला तपासण्याचं काम हे आम्ही सगळे आमच्या एक्सपर्टची टीम करत असते. जसं मी तुम्हाला म्हटलं की त्या एक प्रकारच्या जाणीवा आहेत. आमच्या सूक्ष्म देहाने, आमच्या ऊर्जा देहाने त्या जाणीवा आम्ही घेतो की कुठे कुठे डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत ही 5 तत्व कुठे कुठे ही असंतुलित झालेली आहेत, अतिरिक्त झालेली आहेत किंवा कमी पडत आहेत.
पण हे ऑनलाईन होऊ शकेल?
हो, ऑनलाईन पण ती व्यक्तीच समोर आहे ना माझ्या.
बरं, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कॉल करावा लागेल.
येस,
त्या त्या केसमध्ये मला व्हिडिओ कॉल करावा लागेल.
व्हिडिओ कॉल द्वारेच आपण भेटतो. आधी अपॉइंटमेंट घेऊन वेळ फिक्स करून भेटलं जातं आणि मग त्यावेळेला त्या गोष्टी आम्ही चेक करतो आणि त्यानुसार उपचार ठरतात. जसं मी मागेही म्हटलं होतं की आता त्याचे फोटो देखील घेता येऊ शकतात आणि त्याचे रिपोर्ट देखील काढतोय आता आपण. म्हणजे ज्या जाणीवा आम्ही घेतो त्या आता कागदावरती देखील उतरायला लागलेल्या आहेत.
बरं, मग
आपली जी सप्तचक्र आहेत किंवा 5 तत्व जी आपण म्हणतो, तर यांना रंग आहेत. म्हणजे मूलाधारापासून आपण जर सुरुवात केली तर ता ना पी ही नी पा जा, म्हणजे आपले सप्तरंग इंद्रधनुष्याचे. तसं मूलाधार चक्र हे आपल्याला बऱ्याच जणांना माहिती आहे की ते लाल रंगाचे. मग मूलाधार चक्र म्हणजे काय, तर पृथ्वी तत्व. मग पृथ्वी तत्व हे लाल रंगाचे आहे. त्याच्यानंतर स्वाधिष्ठान म्हणजे जलतत्व, जलतत्व हे ऑरेंज नारंगी रंगाचे. मणिपूरला आपण येतो म्हणजे अग्नी, अग्नी हा पिवळा आहे. अनाहत हृदय चक्राला आपण येतो म्हणजे वायू, वायू हा हिरवा आहे. त्याच्यानंतर आपण विशुद्ध चक्राला येतो म्हणजे आकाश, आकाश हे निळं आहे. त्याच्यामुळे हे 5 रंग जे आहेत हे 5 तत्वांचे रंग आहेत. आणि तुमचा ऑरा जेव्हा त्याचा फोटो काढला जातो त्यावेळेला हेच रंग तुमच्या ऑरामध्ये दिसतात. मग ते संतुलित असतात काही ठिकाणी, काही ठिकाणी असंतुलित असतात, पसरलेले असतात, विखुरलेले असतात. जिथे जो रंग नको आहे म्हणजे काय, तर जे हार्ड रंग आहेत किंवा हार्ड एनर्जी आहे ती कमरेपर्यंत, कमरेच्या खाली, आणि हृदयचक्रापासून पुढे सॉफ्टनेस आहे. जर तो हार्ड रंग वर येत असेल तर याचा अर्थ दोष आहे.
मॅडम, तुम्ही ऑराबद्दल खूप छान सांगताय. मला काही प्रश्न आहेत ऑराबद्दल, पण आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तेव्हा तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा निरामय जीवन. ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. मॅडम, आपण ऑराबद्दल बोलतोय, तर हा ऑरा जो आहे, मला पहिला प्रश्न आहे की ऑरा स्कॅनिंग हे ऑथेंटिक आहे का?
ऑथेंटिक म्हणजे काय?
विश्वासार्ह,
म्हणजे काय? तुमच्या दृष्टीने विश्वासार्ह किंवा ऑथेंटिक ह्या शब्दाचा अर्थ काय?
ज्याच्यावर तुम्ही डोळे बंद ठेवून विश्वास ठेवू शकता.
करेक्ट. आता आपण काही झालं, दुखलं खुपलं तर डॉक्टर म्हणतात एक्सरे काढा. आपण एक्सरे काढतो आणि येतो. मग तो एक्सरे ऑथेंटिक आहे का? काय तुझ्या हाडाची स्थिती आहे ती सांगतात ते.
बरोबर
ऑथेंटिक आहे का?
आहे ना, का नाहीये?
का आहे? हाड दिसतं का तुम्हाला?
एक्सरे मध्ये तर दिसतंय ना,
मग तसंच ऑरा तुम्हाला ह्या रिपोर्टमध्ये दिसतोय ना.
पण हाडं माझी दृश्य आहेत, आतमध्ये आहेत, पण ती दिसतात हाडं.
कुठे आहेत? हा, पण नाही ना, कुठे दिसतात?
हा
तुम्ही वाक्यच गडबड करताय.
हा,
आतमध्ये आहेत म्हणतायत आणि दिसतात पण म्हणताय.
दिसत नाहीत ती. आपण ते वर्षानुवर्ष बघतोय म्हणून आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो. कोणीतरी टेबला पलीकडे बसलेली तज्ज्ञ व्यक्ती आपल्याला ती एक्सप्लेन करते तेव्हा आपण विश्वास ठेवतो. आपण विश्वास ठेवतो ते विश्वासार्ह आहे का, इथे क्वेश्चन मार्कच आहे. आपण ते अनेक काळ बघतोय. जसं मागच्या भागामध्ये आपण बघितलं की आपण चमत्कार कशाला म्हणतो, जे आपल्याला माहित नाही त्याला म्हणतो.
माहित नाही.
आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी खरं तर चमत्कार असतात, पण त्या आपण म्हणत नाही कारण ते आपल्याला माहिती आहेत. तसंच हे मला माहीत आहे म्हणून मी विश्वास ठेवतो. हा विषय फक्त थोडासा नवीन आहे, मला माहीत नाही म्हणून हा प्रश्न उभा राहतो. प्रश्न उभा राहण्याचं काहीच कारण नाही. एक्सरे बद्दल मला तोपर्यंत काही माहिती नसतं, पण लोक काढत असतात, त्यातनं कळतं, हे मी ऐकलंय म्हणून माझा त्याच्यावर विश्वास बसतो.
मग मी प्रश्न बदलतो की ऑरा रिपोर्टवरती मी विश्वास ठेवावा की नाही ठेवावा?
ओके, निश्चित ठेवावा. मुळातच हे जे काही आता आपण टेक्निक म्हणून फॉलो करायचा प्रयत्न करतो ते ह्याच प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न आहे. हे टेक्निक साधारण 70-72च्या काळामध्ये निर्माण झालं, त्याच्यानंतर लाखो प्रयोग केले गेले.
किर्लियन फोटोग्राफी असं म्हणतात त्याला, PIP photography ह्या खूप आधी निर्माण झालेल्या आहेत आणि सर जसं म्हणले त्याच्यावरती अनेक प्रयोग झालेले आहेत.
बर,
आपल्याला हे माहिती नाही एवढाच प्रश्न येतो.
मग आता प्रश्न असा आहे की हा ऑरा रिपोर्ट काय दाखवतो आपल्याला?
हा ऑरा रिपोर्ट तुमच्या ऑरामध्ये अडकलेल्या साठलेल्या गोष्टी दाखवतो. तुमचा ऑरा कसा आहे, हा तुमचं मन कसं आहे, तुमचं शरीर कसं आहे आणि तिथे त्याच्यावरती काय साठलेलं आहे. जसं मी म्हटलं की ताना पिही निपाजा, हे वेगवेगळे रंग तिथे दिसतात. जिथे जो रंग हवाय जेव्हा तो तिथे असतो तेव्हा तुम्ही निरोगी आहात. जिथे जो रंग नको आहे तिथे जेव्हा तो असतो तेव्हा हा इम्बॅलन्स आहे. मग अग्नी जर वरपर्यंत आला असेल, जर तो तुमच्या विशुद्ध चक्राच्या इथे तुम्हाला तो रंग दिसत असेल तर याचा अर्थ तिथे अग्नी वाढतोय. मग त्याचे परिणाम कदाचित तुम्हाला टॉन्सिलायटिस म्हणून, तोंड येणं म्हणून, घसा दुखणं म्हणून होत असणार आहेत. कदाचित तुमच्या डोळ्यांची आग होत असणार आहे. हा निरनिराळे अग्नीशी निगडीत आजार तुम्हाला असण्याची शक्यता आहे जे त्या ऑराच्या रिपोर्टमध्ये दिसतं. तसंच आता काही वेळेला असंही होतं, म्हणजे मी इथे उदाहरण देऊ शकते की आता आपण काही गोष्टी ऐकतो की ज्याच्यामध्ये मॅसिव्ह हार्ट अटॅक आला, कार्डियक अरेस्ट झालं आणि व्यक्ती गेली. आणि असे आपण काही अगदी वेल नोन व्यक्तींबद्दल ऐकलेलं आहे की त्यांनी काही दिवस पूर्वी रिपोर्ट केलेले होते, जे रिपोर्ट्स सगळे चांगले होते, हा, आणि पुढच्या काहीच दिवसांमध्ये त्यांना मॅसिव्ह हार्ट अटॅक आला.
बरोबर, नॉर्मल होते.
आता मला सांगा, ह्या रिपोर्टमध्ये काहीच नव्हतं ना, सगळे रिपोर्ट चांगले होते, मग 2 दिवसात एवढ्या टिपेला गोष्टी झाल्यात, असं काय घडलं?
बरोबर आहे.
याचं उत्तर तुम्हाला ऑरामध्ये मिळू शकतं.
बर.
तो जो स्ट्रेस जो तुम्ही साठवताय, जो अजून फिजिकला कन्वर्ट झालेला नाहीये, तो तुमच्या ऑरामध्ये दिसतो.
म्हणजे वर्षभरात किंवा एका वर्षामध्ये आपण आपलं सगळ्या मेडिकल टेस्ट जशा करून घेतो तसा वर्षातून एकदा तरी निदान आपण आपला ऑरा रिपोर्ट करून घ्यायला हवा.
जरूर करायला हवा. त्याच्यातनं आपल्याला ओळख होईल त्या ऑराची, आपल्याला कळेल आपण काय काय साठवलंय, आपल्याला डिटॉक्स काय काय डिटॉक्स करायला हवंय <laughs> हे आपल्याला त्यातून कळू शकेल. कारण आपण फक्त ह्या स्थूल देहाचाच अभ्यास करतोय, त्याच्या मागे जे गुपित लपलंय ना ते माहितीच नाहीये.
बरोबर.
आणि म्हणून औषधं घेऊनही टेम्पररी रिझल्ट मिळतात, आयुष्यभर औषधं घ्यावी लागतात, कारण त्याचं जे मूळ आहे ना, जे बिघडलंय त्याच्यावर काम होत नाही, त्याच्यावर काम Swayampurna Upchar करतात. मूळ त्याचं खूप पूर्वी असतं कुठेतरी, त्या मुळापर्यंत पोहोचावं लागतं. त्याच्यावरती जे मी तत्व तत्व म्हणतीये, 5 तत्व जी असंतुलित होतात, ती तत्व वाढत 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 ती विकोपाला गेलेली असतात. सुरुवातीला कधीतरी मला वाताचा त्रास होत असतो, मग हळूहळू काय होतं, वाढत जातो तो. मी औषधं घेत असते का? तर मी औषधं घेत असते, मी वेळच्या वेळेला सगळ्या टेस्ट करत असते, पण तरीही तो वाढत जातो. आणि एक दिवस असं येतं की माझे सगळे सांधे आखडतात, माझ्या मुवमेंट रिस्ट्रिक्ट होतात. मग मी तर अनेक वर्ष औषधही घेतीये ना, मग तरीही माझं डिटोरिएशन का होत आहे? याचं कारण आहे तुमच्या ऑरामध्ये साठतच चाललंय, साठतच चाललंय, ते नाही रिलीज होत आहे आणि म्हणून तुम्ही जास्त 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 त्रासामध्ये जाता.
आणि हा ऑरा क्लीन करता येतो.
येस, त्याच्यासाठी Swayampurna Upchar.
Swayampurna Upchar. मला आणखीन एक इथं विचारायचं की ऑरा स्कॅनिंग आपल्याकडे होतं?
हो, आता सुरू झालेलं आहे.
बरं, आता सुरू झालं. ही चांगली गोष्ट आहे प्रेक्षकांसाठी पण ही चांगली गोष्ट आहे की ऑरा स्कॅनिंग निरामयमध्ये उपलब्ध आहे आणि ऑरा रिपोर्ट कसा महत्त्वाचा आहे हे पण आत्ता आपण पाहिलेलं आहे. माझा पुढचा एक प्रश्न असा आहे की आपल्या ज्या आपण चर्चा करतोय किंवा आपण जे बोलतोय तर त्याच्यावरनं निरामय Swayampurna Upchar हे नॅचरल आहेत. हां, आणि जेव्हा गोष्टी नॅचरल असतात तर मी तुम्हाला एक उदाहरण देईल की जेव्हा फूड ऑर्गॅनिक असतं तेव्हा ते सर्वसामान्यांच्या आवाक्या बाहेरचं असतं. तर माझ्या प्रश्नाचा रोख तुमच्या लक्षात आला असेल, तर ह्या ट्रीटमेंट महाग आहेत का किंवा सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर आहेत का?
नक्कीच नक्कीच, निश्चितच नाही. आपले उपचार जे आहेत, ज्या वेळेला आपण प्रत्यक्ष भेटतो ऑनलाईन किंवा कुठल्याही सेंटरला, जेव्हा प्रत्यक्ष रुग्ण भेटतो तेव्हा आपण त्याचे 200 रुपये घेतो आणि त्यानंतर पुढचे उपचार हे त्याला दूरस्थ पद्धतीने, म्हणजे तो जिथे कुठे असेल तिथून त्याला घ्यायचे असतात. त्यासाठी त्याला एक फोन करायचा असतो. हा, ह्या फोनवरती त्याला त्याचा फॉर्म नंबर आणि नाव या दोन गोष्टी सांगायच्या असतात.
सॉफ्टवेअरमध्ये त्याच्याबद्दलचा डेटा फीड केलेला असतो. ज्या एक्सपर्ट्सना तो भेटतो त्या एक्सपर्टनी त्या ऑरामधले दोष पाहून काय ट्रीटमेंट द्यायला हवी त्याचा एक प्रोटोकॉल सेट केलेला असतो. आणि आमच्या हिलर्सची एक मोठी टीम आहे जी 24 तास काम करते. त्याच्यामुळे तो रुग्ण जेव्हा त्याला शक्य आहे त्यावेळेला उपचार घेऊ शकतो.
बरीच मोठी सोय आहे.
ही जी ट्रीटमेंट आहे ह्याला आम्ही डिस्टंट हिलिंग म्हणतो, दूरस्थ उपचार. हे दूरस्थ उपचार जेव्हा तो घेतो त्याचे आपण 50 रुपये चार्ज करतो प्रत्येक ट्रीटमेंटचे. त्याच्या रोगाप्रमाणे त्या ट्रीटमेंट सेट होतात. दिवसातनं किती ट्रीटमेंट घ्यायला पाहिजेत हे त्याचा आजार म्हणजेच त्याच्या ऑरामध्ये किती साठलंय याच्यावरती अवलंबून असतं.
किती साठलेलं आहे.
असं धरून चाला की ते इतकं साठलंय की आता ते फिजिकली कन्व्हर्ट होण्याच्याच मार्गावर आहे, तर ते जास्त उपसायला हवंय आणि त्याच्यामुळे अशा वेळेला जास्त ट्रीटमेंट गरजेच्या असतात. किंवा ते फिजिकली कन्व्हर्ट झालंय आणि तो रुग्ण अगदी अतिशय वाईट अवस्थेमध्ये, अत्यावस्थेमध्ये गेलेला आहे, तर अशा वेळेला देखील खूप उपसावं लागतं, ते खूप रिलीज करावं लागतं. अशा वेळेला जास्त ट्रीटमेंट असतात. पण साठलंय, बऱ्यापैकी साठलंय, अगदीच काही एक्स्ट्रीम नाहीये, मग अशा वेळेला कमी ट्रीटमेंट असतं. ट्रीटमेंट तुम्ही किती साठवलंय, किती दोष अडकलेले आहेत याच्यावर अवलंबून असतात. आणि दर 15 दिवसांनी एक फॉलोअप असतो. 15 दिवसांनी व्यक्ती जेव्हा फॉलोअपला येते तेव्हा ती सांगते की तिला काय काय अनुभव आलेत, कोणते कोणते त्रास किती प्रमाणामध्ये कमी झालेत. हा, आणि आम्ही चेक करतो की ह्या ऑरामध्ये जे काही अडकलेलं होतं ते किती कमी झालंय आणि त्यानुसार मग ट्रीटमेंट हळूहळू कमी होत जातात. आणि एक वेळ अशी येते की त्यांचा ऑरा क्लीन्स होतो, त्यांचं मन स्वच्छ होतं, त्यांचे विचार बदलतात आणि ही ट्रीटमेंट देखील बंद होते. आणि सेम टाइम त्यांची औषधं देखील बंद झालेली असतात. ती आम्ही करत नाही, त्यांचे डॉक्टर्स त्यांची औषधं बंद करतात, कारण त्यांच्या हेल्थमध्ये त्यांना फरक जाणवतो.
म्हणजे थोडक्यात तुम्ही आत्ता जे सांगितलं त्याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की हे ऑर्गॅनिक पण आहे आणि अफोर्डेबल पण आहे. आपला वेळ आता संपलेला आहे, तेव्हा तुर्तास इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.